ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार, मी Keshav Bhaskarrao Bankar, Navjeevan agro hitech and Navjeevan agro consultancy, Pimpalgaon Baswant. आपण या ठिकाणी आता या भोपळ्याच्या बागेत आलेलो आहोत. आपण आता बघत आहात, या ठिकाणी द्राक्षबाग होती जुनी आणि त्या ठिकाणी भोपळ्याचं पीक उभं केलं आहे. मागील वर्षी या आमच्या एक शेतकरी बांधवांचा हा प्लॉट आहे आणि त्यामध्ये द्राक्षबाग ही लेट खाली झाली. लेट खाली झाल्यानंतर तिची खरड छाटणी लेट झाली आणि खरड छाटणी लेट झाल्यामुळे त्या ठिकाणी काडी ही परिपक्व झाली नाही आणि मग त्या अनुषंगाने पुढे या द्राक्ष बागेमध्ये माल येणार नाही हे गृहीत धरून आम्ही या ठिकाणी भोपळ्याचं पीक घेण्याचं निश्चित केलं आणि भोपळे लावल्यानंतर आता आपण बघत आहात, या ठिकाणी भोपळ्याचं पीक हे चालू झालेलं आहे. मग या ठिकाणी कळ्या लागलेल्या आहेत आणि मग आता आपण बघूया भोपळ्यामध्ये कुठली कुठली कामं महत्त्वाची असतात. प्रथमतः सुरुवातीच्या पासून जी वेल आहे ही वेल पूर्ण बांबूच्या साहाय्याने किंवा झाडाच्या साहाय्याने वरती नेली पाहिजे. तिच्यावरती जे अतिरिक्त पानं आहे ते पूर्ण वेल पसरल्यानंतर ती खालची पानं देठ ठेवून काढली पाहिजे. दुसरी गोष्ट मग येते की आपल्याला भोपळा पिकामध्ये कळी सेट करण्यामध्ये किंवा फळ जास्त पाहिजे असतं तर त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होतात. अनेक शेतकऱ्यांचे फोन येतात की शेंडा किती पानावर मारला पाहिजे, काय पानावर मारला पाहिजे, कसा मारला पाहिजे, त्याची पद्धत काय आहे आम्हाला सांगा. तर आपण आता या ठिकाणी प्रत्यक्षात बघूया की भोपळा पिकाचं उत्पादन वाढण्यासाठी की आपल्याला शेंडा हा कुठल्या पद्धतीने, कितव्या पानावर, कशा पद्धतीने मारला पाहिजे. आता आपण या ठिकाणी बघत आहोत, या ठिकाणी ही एक कळी या ठिकाणी आलेली आहे, ही दुसरी कळी आलेली आहे आणि नंतर या ठिकाणी पुढे आपल्याला वांज फुल या ठिकाणी दिसत आहे. मग या ठिकाणी वांज फुल म्हणजे ही मादी कळी असते आणि या ठिकाणी हे जे आहे हे नर फुल असतं. ज्यावेळेस या नर फुलातून परागकण या मादी कळीमध्ये मित्रकिडी मार्फत ट्रान्सफर होते, त्याच वेळेस परागीभवन होतं आणि कळी आपली चांगल्या प्रकारे डेव्हलप होते, सेट होते आणि पिवळी पडण्याचं प्रमाण हे थांबतं. आता बघा, या ठिकाणी इथं कूच झालेली आहे, आपण याला कूज म्हणू, परंतु अगोदर हिला परागकण मिळालेलं नाही आणि ती कळी अशक्त असल्यामुळे त्या ठिकाणी बादड असेल, दव असेल तुंबल्यामुळे हिची कूज आपल्याला होताना दिसत आहे. आता या ठिकाणी आपण बघत आहोत, हे बघा, इथं ही मादी कळी आहे, ही दुसरी मादी कळी आहे, त्यानंतर या ठिकाणी नर कळी लागलेली आहे. मग आपल्याला शेंडा हा इथं मारायचा आहे, म्हणजे नर फूल हे जर असेल तरच ह्या दोन कळ्यांचं जे परागीभवन आहे हे व्यवस्थित होईल. आता बघा, या ठिकाणी आपण हे शेंडे मारत आहोत.
आणि आता आपण बघू शकतो की ही बाग आहे आता डेव्हलपमेंटमध्ये आहे. डेव्हलपमेंटमध्ये असताना आता माल पण चालू झालेला आहे. बघा, या ठिकाणी हे फळ काढणीला आलेले आहे. असे जे पानं आहे खराब, हे आपण देठ ठेवून काढलं पाहिजे. पान खुडताना नेहमी देठ ठेवावा, म्हणजे त्याच्यापासून त्या वेलीला इन्फेक्शन होत नाही. दुसरं काम असं आहे की आपण ज्या झाडाला बांबूला वेल बांधलेली आहे त्याला दोरी असते, ती दोरी कट केली पाहिजे, म्हणजे त्याचं जे अन्नसाठा आहे हा लॉक होत नाही. आता हे आपण बघू शकतो की या ठिकाणी फळ हे तोडणीला आलेलं आहे. प्रमुख रोग कोणते असतात? आता आपण या ठिकाणी बघू शकतो की हा तांबेरा आहे, त्यानंतर याच्यावरती नागाळीचं प्रमाण दिसतंय. मग यासाठी काय करायचं, हे वेलीचे खालचे पानं हे काढून टाकायचे, हे पानं आपल्याला उपयोगाची नसतात. परंतु हा तांबेरा करपा असेल, डावणी असेल, याच्यासाठी सिविक 120 ग्रॅम, Z78 500 gram, त्यामध्ये आबामॅक्टिन म्हणजे आबासिन हे 100 मिली टाकलं तर आपल्याला नागाळी, करपा, बुरशीजन्य रोगापासून संरक्षण होते. तसेच आपल्याला पुढं भविष्यामध्ये याच्यामध्ये फळावरती टिपके जाणवतात, टिपके जाणवतात त्यावेळेस पण या ठिकाणी करप्याचे लक्षणं दिसतात. या मध्ये स्कोर किंवा बाविस्टीन किंवा किटाझिन टाकून आपण स्प्रे करू शकतो.
जोडते मनाची नाती, आमची माती.
धन्यवाद.
आमची माणसं.